याचं नाव काय?
सांबर.
सांबर आहे. गाव कुठलं तुमचं दादा? मरळे. बरं, कसं काय नियोजन आहे सांबरचं?
नियोजन आहे आज.
कोणाबरोबर? हां.
सासुर्याचा कन्हैया.
सासुर्याचा कन्हैया बरोबर पळणार आहे मित्रांनो सांबर. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलं आणि पलीकडच्याचं नाव काय? नवीन खरेदी सर्जा. हा, पिसुर्टीचा. बरोबर, हो हो बरोबर. नखऱ्या 74 74 पण आलाय बघ. दादा, कसं नियोजन आहे आज? शेटणी केलं आहे का? बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, सरपंच 8111 आलाय. गाव कुठलं तुमचं? एक सर. आज कसं नियोजन आहे सरपंच?
चांगलं नियोजन.
कुणाबरोबर आहे पण पायरा?
मुळशीतला बैल सरपंच म्हणून.
सरपंच म्हणून म्हणजे सरपंच सरपंच पाळणार आहे का? अंदाज गट?
गट गावणार.
अंदाज?
पण गाडी पळालेली.
नाही नाही, अंदाज गट कुठल्या गट?
5 मध्ये.
5मध्ये. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, काय नाव आहे आदतचं? लक्ष. कुठलं गाव रे? किकलीचं आहे का? बरं, आज कसं नियोजन आहे? हां, आदत बैल आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा. सोन्या, तिकडचं काम आटपून आला हो इकडे?
हो, आलो काल साडा वाघापूरचं काम.
बरं बरं, किती वाजता आला रे इकडे?
रात्री 12 वाजले, 12 वाजले इथे.
बघा मित्रांनो, सोन्याला पण खूप काम करावं लागतं धावपळीत. हां, झालं का सगळं बॅरिकेड इथे ओके लावून?
होय, झालं की रात्री येऊन सगळं स्टेज वगैरे मारून.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
राम आहे मित्रांनो. पलीकडचा?
नाशिकचा.
नाशिकचा काय?
शंभू.
शंभू. बरं, शंभू आणि रामा पळणार आहे का एकत्र? बरं, कितवा गट अंदाज?
बघू आता, जसं जुळेल तसं.
बरं बरं, चला, शुभेच्छा.
सोपान ड्रायव्हर हिंदकेसरी नाशिकचा.
बरं बरं, ते बरं.
दोघा ते ड्रायव्हर.
बरं बरं, नाशिकवरून आलाय दादा. बरं, ते गाडी चालवणार का आज?
हा, ते ड्रायव्हर.
बरं बरं, चला, शुभेच्छा. सुलतान आहे. गाव कुठलं? वाईचा सुलतान आहे मित्रांनो. बरं, गाव कुठलं? वाईमधलं. आणि ह्याचं नाव काय? हनुमान नाव ठेवलंय. वा वा वा, छान नाव ठेवलंय. कोणाबरोबर आहे आज पायरा? फलटणचा आहे. बरं बरं, हनुमान काय नाव ठेवलं?
आम्ही शनिवारी घेतला होता वासरू.
बरं बरं, शनिवारी घेतलं होतं म्हणून हनुमान नाव ठेवलंय.
ग्रुप आहे.
बरोबर.
हनुमान मंदिर ST stand बस.
बरं बरं, हे हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर ST stand बस.
हां हां.
त्यांनी आम्ही ग्रुपमध्ये घेतला होता.
बरं, आणि ग्रुपला नाव काय तुमच्या?
हनुमान ग्रुप.
हनुमान ग्रुप. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. खूप छान नाव आहे, आवडलं हं? नाजूक. कुठलं गाव नाजूकचं? आंबेघरचा नाजूक आहे. बरं, आणि ह्याचं नाव?
बुंगा.
बुंगा. बरं बरं, कसं काय बुंगा नाजूक आहेत काय आज? बरोबर. बरं, चला, शुभेच्छा. हो, वाघोलीचा लक्ष आलाय. कसं काय नियोजन आहे मित्र आज?
गोरक्षेट मांगणीच्या कन्हैया बरं.
कन्हैया बरोबर पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भाकरवाडीकरांचा खंड्या पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे आज? कोणाबरोबर आहे? सुंदर बरोबर आहे. बरं बरं, सुंदर बरोबर आहे मित्रांनो. मित्रांनो, रायबान पण आलाय. गाव कुठलं आहे रायबानचं?
नागवाडी. कसं काय नियोजन आहे आज? गुंडाभाऊनी केलं नियोजन. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. पाडेगावकरांचा निशाण आलाय. कसं काय नियोजन आहे मित्रा?
नियोजन आज भैयांनी केले, काय माहिती.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपला जो हिंद केसरी एक काय त्याचे जुने मालक आहे. दादा नमस्ते. आज कुणाला घेऊन आलाय?
KGF.
KGF आलाय बघा मित्रांनो. परत तयार केलं काय? परत तयार केलाय KGF. कुणाबरोबर आज कसं काय नियोजन?
मोठ्यावर मामनकरवाडी.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. पण आलाय. गाव कुठलं शंभूचं? सुसगावचा शंभू आहे हा. ह्याचं नाव काय दादा?
रावतवाडीकरांचा शंभू.
मित्रांनो, राऊतवाडेकरांचा शंभू. कसं नियोजन आहे भाई आज?
आज बुड्या बरं आहे.
बरं, बुंड्या बरोबर आहे. चला, शुभेच्छा. ह्याचं नाव काय? बादल. ह्याचं नियोजन कसं काय दादा?
नियोजन भावना.
भावाने. कुठलं गाव? सुरूर. बरं, चला मित्रांनो, भारत आहे सुरूरचा. कसं काय नियोजन आहे आज?
वाईटला चंद्र आहे.
बरं बरं, आणि तुझं नाव काय मित्रा?
चव्हाण.
चव्हाण. भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणते कोणते बैल आणलेत?
आज कन्हैया आणि शंकर आहे.
बरं, कन्हैयाचं नियोजन कसं काय?
22-11 पिस्टन.
हां, आणि हे
त्यांना शंकरला इथं साताऱ्यातला बैल आहे.
साताऱ्यातलं. मग चांगलं टॉपचं नियोजन केलं की आज हा?
आहे.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सोनक्याचा देवराज पण आलाय. काय आहे मित्रा? बिंगी. कुठलं गाव? पवारवाडी. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा आलाय मैदानामध्ये. पाहिजे पण आलाय लोणंदचा. मित्रांनो, बाहुऱ्या पण आलाय. हा कोळ्याच्या मैदानामध्ये फायनलला राहिला होता. दैवत शेटकडे हा. कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी आज.
कोण कोण पळणार? बाईजान, बाहुऱ्या?
भाईजान, भावऱ्या.
बाईजा आणि बाहुऱ्या करता सास पळणार आहे दैवत शेठ गोवेकर यांचा. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बलमा आहे मित्रांनो हा. बादल पण आलाय सासवडकरांचा. नमस्ते दादा.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
बारका बादल.
मित्रांनो, वाघेरीकरांचा बारका बादल पण आलाय. कसं नियोजन दादा आज?
बाजी ह्याचा आपला त्यांचं गाव नाव माहित नाही, पण बाजी.
बाजी आहे. बरोबर, चांगलं नियोजन आहे. चला, शुभेच्छा. मित्रांनो, जाम किकलीकरांचा बालमा आहे. कसं नियोजन आज?
आज त्याची रायफल बरं.
बरं बरं, आणि अजून कुठली बैल आणलीत?
अजून एकच आणलं.
एकच आणलाय. बरं, शुभेच्छा. तर मित्रांनो, पांड्याचा शाहीर पण आलाय. मित्रांनो, बघा, इथं स्टॉल पण लागलाय. सगळा जे साहित्य लागतं बैल सजावटीसाठी किंवा नेहमीच रुटीन. नमस्ते.
मित्रांनो, नमस्कार.
तिकडचा अड्डा सोडून इकडे आलोय.
अरे, पुण्याला ओपन आहे, ती आदत आहे म्हणलं ओपन मध्ये खेळूया.
ओपन मध्ये खेळूया. बरं बरं बरं, तुम्ही बी ओपन मध्येच खेळायला लागला.
हो, आम्ही पण ओपन मध्ये खेळतो.
त्याच्याशिवाय हेच कळत नाही.
हा, तेच ना, ओपनच चांगलं. आदत आता निघालं.
काल नव्हता का ह्याला?
नव्हतं आदत. दुसरं आता निघालं, पण पहिली जुनी मैदान आमची ओपनची, त्या त्या आदत बी पळत होता आणि दुसरं बी पळत होता आणि ते खरं ओपनच असावं. आदत म्हटलं तर काल घेतलेलं 6 महिन्याचं वासरू बी पळवाय आणतात लगेच.
बरं, बरं.
ते चुकीचं आहे.
बरं.
बैल दुसरा झाल्याशिवाय पळवूच नाही.
बरं बरं, बघा, अनुभवाचे बोल.
एवढं मला सांगायचे, बाकी जास्त सांगायचं.
अनुभवाचे बोल आहेत आणि
काल एक ग्रुपवर मी बघितलं, एका जणांनी दुकानाचं हे टाकलं की बॅटरी विकतात.
दुकानदार आहे तो. आम्ही फेरीचं आम्ही भरपूर दिवस झाला आमच्यामध्ये दाखवा कुठलीही वस्तू अशी काय की बैलाला इजा होणार आहे, आम्ही ठेवत नाही. आम्ही काठी सुद्धा बंद केली विकायची.
काठी सुद्धा बंद केली.
आसूड विकतो पण कमिटीला, बैलवाल्यांना आम्ही आसूड देत नाही.
बरं बरं आणि काय आव्हान करताल बाकीचे जे दुकानदार आहेत त्यांना?
व्यावसायिकांना हीच नम्र विनंती, हा खेळ चालू राहिला पाहिजे. आपलं जीवन याच्यावर आहे. बॅटरी टोचणं नटणे असल्या काय भिंगरी असल्या काय गोष्टी विकू नये. ही मी एक नम्र विनंती दुकानदारांना करतो.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.
आज कुठं लावला स्टॉल? नमस्ते. भुईंज. बरं बरं ओपनच्याच मैदानावर.
ओपनच्या मैदानावर आलेला आहे.
बरं बरं चल, शुभेच्छा तुला.
शुभेच्छा, धन्यवाद.
सम्राट आहे. गाव कुठलं दादा? बरं, कसं काय नियोजन आहे? बरं, चल, शुभेच्छा तुला. थ्री लाईव्हचा चॅनलचा सूरज पण आलाय. मस्त कॅमेरामॅन आहे, सगळीकडे प्रसिद्ध आहे. कसं आहे काय रे, आज कोणती बैल आणलीत काय?
आज बैल नाही आणलेले, आज बैल आपली कुंडला गेलीत पाय.
बरं बरं
आज लाईव्हवर आलोय कॅमेरा.
कॅमेरावाला आहे. बरं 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 बाकी काय म्हणतो?
बाकी काय नाही.
बरं, चल, शुभेच्छा तुला.
चालतंय.